अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म अहमदनगरमधील चौंडी या गावी झाला 31 मे 1725 साली आणि आज त्याच अहमदनगरला राष्ट्रमाता अहिल्यादेवीच्या नावावरून अहिल्यानगर म्हणून संबोधतात. अहिल्यादेवी यांनी पतीच्या निधनानंतर राज्यकारभार चालवण्यास घेतला. त्यांनी लोकांना अनेक प्रकारचे न्याय मिळवून दिले. शिस्तप्रियता हा गुण त्यांच्या अंगी असल्यामुळे माता अहिल्यादेवी यांनी अतिशय शिस्तबद्ध राज्यकारभार चालवला. आपल्या भारताच्या इतिहासात अतिशय उत्कृष्ट राज्यकारभार सांभाळणाऱ्या महिलामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे नाव घेतात. जवळपास 29 वर्ष लोककल्याणकारी, न्यायबद्ध, शिस्तबद्ध राज्यकारभार त्यांनी चालवला. धार्मिक कार्यातही त्यांचे खूप मोठे योगदान आहे. त्यांनी अनेक मोठे मोठे मंदिरे, देवस्थाने, धार्मिक स्थळे यांचे नूतनीकरण व नवीन बांधणी केलेली आहे. अनेक अनाथांना अनाथालय, वाटसरूंना धर्मशाळा, बालकांना बालकाश्रम, भटक्या आदिवासींना सवलती मिळवून दिल्या. हुंडाबळीसारख्या प्रथा, अस्पृश्यता निवारण, सतीसारख्या प्रथा त्यांनी बंद केल्या. अशा या जाचक अटीतून लोकांची सुटका केली. अशा अनेक प्रकारची कामे अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहेत आणि म्हणूनच त्यांचे नाव आज अजरामर आहे. अशा या धाडसी, कर्तृत्ववान, चाणाक्ष बुद्धीच्या, लोककल्याणकारी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांना त्यांच्या जयंतीदिनी कोटी कोटी प्रणाम.